तिने कडी लावून घेतली घराची आणि नंतर आजीच्याच साडीने तिने गळफास घेतला आणि त्यानंतर तिने मोबाईलवर टाईप करून ठेवलेले की करण विनायक कानडे ह्या मुलामुळे मी स्वतःचं
जीवन
जीवन संपवत आहे.
एवढं धडधडीत नाव लिहून हे केले म्हटलं मग दखल घ्यायला पाहिजे ना.
पोलीस दखल घेती नाही.
त्याचं नाव का हाच माझ्या मृत्यूला हा जबाबदार आहे. त्या मुलाचं पूर्ण करण कानडे असं त्याचं नाव आहे.
तुम्ही तू सांग, माझ्या वडिलांना धिक्कार
त्या नावाचं डायरेक्ट तिने उल्लेख करून एवढं हे केलं, मग त्याला धरायला पाहिजे ना, तर भेटला पाहिजे आमच्या पोरीला.
न्याय आमच्या पोरी
रोज आमची पोरगी आम्हाला त्या घरात राहू वाटत नाही. आतल्या घरात तिने एवढ्या तुळईला फाशी घेतली म्हटल्यावर आम्ही काहीतरी हे पाहिजे ना.
आम्हालाच आत्महत्या करायची बारी आली.
रोज स्वप्नात येऊन सांगते मला न्याय द्या, न्याय द्या. आता हे करायला पाहिजे थोडं, पोलिसांचं काम आहे ना ते. आता आम्ही धरलं.
पोलीस लोक आहे ना माझ्या लेकाला ना धमकी देतात. मग तुमच्याच्यानी होत नसेल तर तुम्ही आम्हाला द्या ना, सांगा ना असं स्पष्ट. आम्ही देवाच्या पायरी चढत नाही पण पोलिसाचे पायरी बुवा आम्हाला न्याय मिळेल गरीबाला. आमच्या मागं कोणी नाही तर मग आमचं काहीच दखल घ्यायची नाही का? माझी एवढीच विनंती आहे, माझ्या नातीला मी न्याय दिला पाहिजे. माझी नात गेली पण त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे. आमच्या होती फार व नाजूक होती, नाजूक कळी आमची तोडून नेली साहेब. आम्हाला झोप येत नाही. काय सांगायचं, ज्याचं जातं त्यालाच कळतं. तेव्हा माझ्या नातीला ना ह्या पोलीस स्टेशननी नाही न्याय जर दिला ना, आम्ही आहे ना इथं येऊन आत्महत्या करायला सुद्धा मी मागं पुढं बघणार नाही. एवढी मी माझ्या नातीला फुलासारखी जपत होते. आणि हे आहे ना प्रकरण आहे ना त्यांनी घेतलं पाहिजे, नाही तर मी एकदम आहे ना आत्महत्या करील इथं, नाही तर लिहून ठेवील मांडीवर मला आणि आत्महत्या करील, नदी जीव देईल, पोलीस स्टेशनचं नाव बदनाम करील. गरीबाला न्याय नाही म्हणल्यावर काय आहे? तुम्ही म्हणता उलटा म्हणता का पुढं जा कुठं जा. हा, आम्ही कुणाला घाबरत नाही. मीडियावाले आणा नाही तर आमदार आणा. मीच आत्महत्या करते ना, लिहून ठेवते मांडीवर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागात एका अल्पवयीन शाळकरी मुलीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 24 जानेवारी रोजी घडली होती. या प्रकरणात करण कानडे नावाच्या युवकाने मयत मुलीला खोटे आश्वासन देत तिचे भावनिक व शारीरिक शोषण करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप मयत मुलीच्या आईने घारगाव पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत केला आहे. मात्र गुन्हा दाखल होऊनही संबंधित आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नसल्याने नातेवाईकांमध्ये पोलिसांविषयी तीव्र संताप व्यक्त होत आहे. मयत मुलीचे आईवडील हे कामधंद्यानिमित्त बाहेरगावी राहतात व मुलं शिक्षणासाठी आजीकडे पठार भागातील आपल्या मूळ गावी राहत आहेत. 24 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास तिने राहत्या घरात साडीच्या सहाय्याने गळफास घेतला होता. त्यानंतर उत्तरीय तपासणीनंतर घारगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
अंत्यसंस्कारानंतर कुटुंबियांनी मुलीचा मोबाईल तपासला असता तिच्या व्हॉट्सॲप चॅटिंगमधून काही संशयास्पद संवाद, फोटो आढळून आले. त्याचे स्क्रीनशॉट काढून ते पोलिसांकडे सादर करण्यात आले आहेत. तर सर्वाधिक कॉल हे करण कानडे वापरत असलेल्या नंबरवरून आले असल्याचे मयत मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. तसेच करण कानडे याने खोटे बोलून भावनिक व शारीरिक शोषण करून आपल्या अल्पवयीन मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी आरोपीला अद्याप अटक न झाल्याने पोलीस तपासावर नातेवाईकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आरोपीला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करा व माझ्या नातीला न्याय द्या, अन्यथा आम्हालाही घारगाव पोलीस ठाण्यासमोर आत्महत्या करावी लागेल, असे मयत मुलीच्या आजीने म्हणले आहे.
मी मुलीची आजी आहे साहेब. माझा लेक आणसून सारखेच ह्या पोलीस स्टेशनला येतात. हे पोलीस लोक आहे ना माझ्या लेकाला ना धमकी देतात, जा आम्ही 10 दिवसांनी लावितो, 20 दिवस आम्ही घेतले, आज 24वा का 25वा दिवस चालू आहे. ते म्हणतात आमचा साहेब तुमच्याकडे जी केस होती ना त्या तो साहेब ट्रेनिंगला गेलाय. मग तुमच्याच्यानी होत नसेल तर तुम्ही आम्हाला द्या ना, सांगा ना असं स्पष्ट. आम्ही देवाच्या पायरी चढत नाही पण पोलिसाचे पायरी बुवा आम्हाला न्याय मिळेल गरीबाला, आमच्या मागं कोणी नाही तर मग आमचं काहीच दखल घ्यायची नाही का? हां, पोलीस हे देव असतात ना, न्यायासाठीच इथं बसलेले असतात ना. माझी एवढीच विनंती आहे, माझ्या नातीला मी न्याय दिला पाहिजे. माझी नात गेली पण त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे. आमच्या मागं कोणी नाही. माझा लेक आता एवढ्या दुःखातून गाडीवर गेलाय. आमच्यासाठी 3-4 पोरं आहे, बायको आहे, आई आहे. आम्ही नाही कमावलं तर खाणार काय? हीच आमची विनंती आहे. आमच्या नातीला माझा न्याय मिळाला पाहिजे. अहो ती फार व नाजूक होती, नाजूक कळी आमची तोडून नेली साहेब. आम्हाला झोप येत नाही. काय सांगायचं, ज्याचं जातं त्यालाच कळतं. तेव्हा माझ्या नातीला ना ह्या पोलीस स्टेशननी नाही न्याय जर दिला ना, आम्ही आहे ना इथं येऊन आत्महत्या करायला सुद्धा मी मागं पुढं बघणार नाही. एवढी मी माझ्या नातीला फुलासारखी जपत होते. आणि हे आहे ना प्रकरण आहे ना त्यांनी घेतलं पाहिजे, नाही तर मी एकदम आहे ना आत्महत्या करील इथं, नाही तर लिहून ठेवील मांडीवर मला आणि आत्महत्या करील, नदी जीव देईल, पोलीस स्टेशनचं नाव बदनाम करील. गरीबाला न्याय नाही म्हणल्यावर काय आहे? तुम्ही म्हणता उलटा म्हणता का कुठं जा कुठं जा. हा, आम्ही कुणाला घाबरत नाही. मीडियावाले आणा नाही तर आमदार आणा. मीच आत्महत्या करते ना, लिहून ठेवते मांडीवर.
आमच्या पोरीला किती दिवस झालं साहेब, तुम्ही सारखे झिटकारून झाला.
चला चला आज चला, काय झालं सांगता तर काय झालं?
तुम्हाला नाही माहित का त्या पोरीने आत्महत्या केली, किती दिवस झालं?
काय हा हे तुमचं का?
हा, 4-5
हा, 4-5 दिवस झाले ना गुन्हा दाखल होऊन 4-5 दिवस झाले ना.
अहो त्याच्या आधी तुम्ही हे केलं होतं ना, तुम्ही बोलले होते 10-12 दिवस द्या आम्हाला.
असं तुम्हाला फोन केला तर म्हणतात पोरगा पळून गेलेला आहे तो,
कोणता पोरगा?
तो पोरगा जो आरोपी आहे तो पळून गेला असं आम्हाला कळलं.
आणि आम्हाला उलट्या धमक्या देते.
मग ते आम्ही
आमचं जाऊन
कोण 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 धमकी दिली?
तिथं जाऊ, तुम्ही
माझ्या लेकाला धमकी दिली.
कोणी कोणी?
कोणत्या साहेबांनी दिली ग?
कवटे साहेब म्हणून.
अरे ती कोर्सला गेलेली आहेत ना याला पुण्याला.
पण मग त्यांनी कोणाकडे दिलं तपासाचं, कोणाकडे दिलं?
अहो पण ते तुमचं काम आहे ना, आम्हाला रिपोर्ट द्या
तपास. हा चला ना मग तुम्ही आज काय काय त्याला
ना.
सर ऐका ना, सर
हळू बोलता तर.
काय?
सर ऐका ना एक मिनिट.
हा बोला बोला.
आता यांचं म्हणणं आहे का बुवा त्यांच्या मुलीने आत्महत्या केली,
हा
हा हा
हा, सगळे पुरावे असून
मुलीने मोबाईलमध्ये काहीतरी टाईप करून ठेवलं आहे, तो मोबाईल बी आपण जप्त केला आहे, मग तो तपास व्हावा यांची माफक एवढीच अपेक्षा आहे.
हा
मग त्यांना तपास होत नाही किंवा दम दिला जातोय, काय प्रकार?
नाही नाही नाही, दम वगैरे काही त्यांना दिला जात नाही.
बरं.
सदर गुन्ह्याचा तपास, गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री कवटे साहेब यांच्याकडे आहे. ते गुन्ह्याचा तपास करत आहेत. सध्या ते कोर्सला पुण्याला गेलेले आहेत.
मग आम्हाला किती?
2 मिनटं 2 मिनटं. तरी त्या गुन्ह्यात ज्या आरोपी जो आहे यांनी सांगितल्याप्रमाणे त्या आरोपीच्या ते घरी गेले होते, पण आरोपी आधीच तो काहीतरी त्याला कुणकुण लागल्यामुळे तो आरोपी पळून गेलेला होता ते घरून. तरी आरोपीला पकडण्याचा पोलीस 100% प्रयत्न करतील आणि 2-4 दिवसात तुम्हाला आरोपी तुमच्या समक्ष हजर राहील.
हा, आमची एवढीच अपेक्षा आहे.
आणि गुन्ह्याचा तपास तुमच्या म्हणण्याप्रमाणे गुन्ह्याची फिर्याद दाखल झालेली आहे, गुन्ह्याचा तपास सुरू आहे. जे जे टेक्निकल पुरावे, आपण जो मोबाईल जप्त केला तो मोबाईल फॉरेन्सिकला पाठवलेला आहे, त्याच्यामधून जे टेक्निकल एव्हिडन्स मिळतील ते तुम्ही जे दिलेले ते घेतलेलेच आहेत, त्याच्यातले टेक्निकल एव्हिडन्स आपण त्याच्यामध्ये जे तज्ज्ञ आहेत तज्ज्ञांकडून घेतलेल्या एव्हिडन्सला कायद्याने त्या पूर्ण किंमत आहे आणि ते गोळा केल्यानंतर आरोपी विरुद्ध जो तपास पूर्ण करून दोषारोपपत्र दाखल केलं जाईल.
मग आता
अजून काही शंका आहे का आपल्याला?
नाही, किती दिवस लागतील त्याला?
किती दिवस लागतील?
आता याला दिवस असं नाही सांगता यायचं आपल्याला.
आणि नाही तो आरोपी किती दिवसात आमच्या पुढे पाहिजे?
मी तुम्हाला म्हणलं ना 2-4 दिवसात तुमच्या पुढे आरोपी हजर राहील.
4 दिवसात. 4 दिवसात ना?
हा, 4-5 दिवसात तुमच्या पुढे आरोपी आम्ही नाही.
बरं ठीक आहे, 4 दिवस. मग 4-5 दिवस फक्त तुम्हाला देतो आम्ही.
कसं आहे बघा की तुम्ही जे म्हणताय की आम्हाला आत्ताच आरोपी अरेस्ट करा, आम्ही प्रयत्न केलेला आहे.
अहो
आरोपीच्या तिथं जाऊन आज टीम आलेली आहे, आरोपी तिथं नव्हता. आता आरोपी आणण्यासाठी मी परत टीम रवाना करतो, मिळून आला तुमच्या समक्ष हजर करतो.
हा, कारण की तुम्ही सांगितलं होतं कोणाला सांगू नका, आम्ही कोणाला सांगितलं नाही काय.
हा, हजर करा. काय आमच्या पोरीचा काय गुन्हा होता?
मग त्याने एवढं टॉर्चर केलं, आत्महत्या केली तिने,
हा, अहो
नाही,
एवढं हे केलं
हा,
आपण त्याच्यात गुन्हा
त्याच्याबद्दल मग हा
एवढंच विचारा आमच्या पोर.
दाखल केला का नाही?
त्याला पण कठोर शिक्षा झाली पाहिजे. आमची तर पोरगी गेली, मग त्याला का सोडायचं?
हा,
त्याच्यामुळं त्यांनी टॉर्चर केलं म्हणूनच ती.
कायद्याने काय जो तपास करून सगळा पुढं काय कोर्टामध्ये दाखल केला जाईल.
हा हा, 2-4 दिवसात आहे ना तो आरोपी पण पाहिजे, कारण की भरपूर दिवस झाले. एकदा केस मागं गेली म्हणजे ती मागच जाते.
नाही नाही,
नाही नाही, माग कशी जाईल?
2 महिने, 1 महिना झाला.
माग नाही पडू देणार बर का.
आता आम्हाला तुम्ही सांगितलं होतं 10-12 दिवस द्या,
आता बघू.
केला ना दाखल, मग तुमच्या याच्यावरून दाखल केला का नाही?
10-12 दिवसाच्या वरती हा हे सगळं हे केलं, पण 2-4 दिवसात आम्हाला आरोपी पाहिजे, आम्हाला त्याला विचारू द्या.
आरोपी अटक करू ना आम्ही, आरोपी अटक करू, आमचं काम.
हा 4-5 दिवस आता यांनी 4-5 दिवस दिले, तेवढे 4-5 दिवस आरोपी यांच्याकडे आलाच पाहिजे आणि आम्हाला दिसलाच पाहिजे.
हा, धारगाव पोलीस स्टेशननी या आरोपीला ताब्यात घेऊन कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, आमची एवढीच मागणी.
आमची अशी मागणी आहे. आणि त्याला एकदम याची शिक्षा झाली पाहिजे, कारण की पुरीचं वय कवळं होतं, 16 वर्ष 9 महिने फक्त मुलीचं वय होतं, त्याच्यामुळे आम्हाला थोडं
ओके ओके, करू ना आम्ही
एवढे साहेब,
हे वाटतं.
प्रयत्न 100%. अहो आमचं काम येत आहे आजी, असं का तुमची मुलगी गेली का आमचं कोण नाही का ते?
काम आहे पण आमचं मग एकदम डोकं हे झालंय आता
अहो माणूस आहे ना, देवाची पायरी नाही चढत पण पोलिसांची चढतो हो.
एवढे पोलीस स्टेशनची, कारण की आम्ही काय विचार केला कायद्याने होऊ द्या काही पण,
100% आमचा तुम्हाला आतापर्यंत आम्ही तुम्हाला साथ दिलेली का नाही? मग एवढंच आमच्या विश्वास ठेवा, आम्ही 100%
दिलेली.
आम्ही कधी त्या मुलीला चापट सुद्धा मारली नाही.
आरोपी तुमच्या समक्ष आणणार म्हणजे आणणार.
यांनी तिच्या तोंडाला असे वळ होती एकदम, आम्हाला असं वाटलं त्यांनी काही
ओके,
पोरीला काय टोचन करीत होता पोरीनं
टॉर्चर केलं का काय केलं,
आता तो तपासात येईल
सांगितलं.
कारण की ते पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये काय आलं ते तर आम्हाला वाचता येत नाही.
ना आपल्याला, त्याचा जो मोबाईल जप्त केला त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी येतील ना, येतील ना त्या सगळ्या.
ते आम्हाला पोस्टमॉर्टमचे खरे रिपोर्ट पाहिजे सगळे, आणि त्या पोराला शिक्षा झाली पाहिजे सगळी, कारण की वाचता येत नाही.
पोस्टमॉर्टमचे अहो ताई, PMचे रिपोर्ट तुम्हाला दाखवलेत ना,
दाखवले पण आम्ही एवढं इंग्लिश शिकलेलं नाही का आम्हाला ते वाचता येत नाही, ते पण पूर्ण
मग तुम्हाला समजून
दाखवले
हे
पण सांगितलं ना, त्याच्यामध्ये आले की हँगिंग म्हणून आलेलं आहे PM मध्ये.
दाखवले ना.
कारण की ते
अहो ते टोचर झाल्याशिवाय पोरीनं आत्महत्या केली का?
ते सगळं ते आपल्याकडे आहेत अजून पुरावे आत्या, ते येऊ द्या, मोबाईल तिकडे पाठवलाय ना यांनी, तो चेकिंग होऊ द्या, पूर्ण पूर्ण चेकिंग झाले त्याच्यामध्ये सगळं हे निघल.
काहीतरी तो ब्लॅकमेल करीत असेल ना. ते म्हणतात ना 5, 6, 7, 8 दिवस घ्या साहेब, तुम्ही 8 दिवस घ्या.
हा पण पोरगा पाहिजे म्हणलं पाहिजे इथं तो, कारण की आम्ही लय
ओके ओके,
सर त्यांची माफक अपेक्षा आहे,
दिवस झाले शांत बसलोय, आता नाही आम्ही शांत बसणार.
ते थांब
थांब, त्यांची माफक अपेक्षा आहे, त्यांच्या घरातला जीव गेला आहे, आरोपीचा तपास झाला पाहिजे. ठीक आहे, तपासी अधिकारी जे असतील ते जरी नसतील तर तुम्ही एक अधिकारी म्हणून यात दखल घेऊन तातडीने तो तपास लावा.
100% तुम्ही याच्यापूर्वी आम्ही पूर्णपणे तपास चालूच आहे. आणि आता तुमचं जर म्हणणं आहे की मी लगेचच, मी काय म्हटलं, मी लगेच टीम रवाना करतो आणि आरोपीच्या शोधासाठी कसं आहे की थोडासा आमच्यासाठी सुद्धा थोडा वेळ दिला पाहिजे ना. आरोपी आम्ही शोधासाठी टीम रवाना करतोय आणि आरोपी मिळाल्यानंतर आम्ही तुम्हाला कळू, एवढा तर वेळ दिला पाहिजे, एवढं सहकार्य तुम्ही आम्हाला केलं पाहिजे.
अहो ते नाही आता हा एवढं सहकार्य करणार तुम्ही, 2-4 दिवसाचा टाइम दिलाय, तेवढे 2-4 दिवस आम्ही वाट बघतो.
किती म्हणतात ना 4-5 दिवस बघू.
आता एवढे दहावा झाला, 13वा झाला, त्या दिवशी आमची पूर्ण टीम आली होती इथं, का दहावा झालाय मग पुरीचा अजून कसं हे नाही झालं. सगळ्या नातेवाईकांना कळकळ वाटली, एवढी हुशार पोरगी, तिने असं पाऊल उचललं का एवढी हे करून, आणि मग तो पोरगा अजून कसा ताब्यात नाही आला.
अहो खूप हुशार पोरगी होती हो साहेब. हं
मग तो आता दिलेत आम्ही एवढे दिवस, आता 4 दिवसात तो इथं पाहिजे.
ओके ओके, करू तुमचं 100%. मी तुम्हाला 4 दिवसाच्या आधीच मी तुम्हाला फोन करतो, तुम्ही त्याला बघायला या.
हा तो पाहिजे म्हटलं पाहिजे हो, कारण की आमच्या छोट्या मुलांनी त्याला बघितलेलं आहे, त्याच्यामुळे तो आम्ही आणणार
ओके, चालेल.
होय की
तो बरोबर हे करून.
अजून तुम्हाला काय अजून अडचण आहे का?
नाही अजून नाही, तो पोरगा पाहिजे.
तुमचा माझा नंबर आहे, ते फोन करा. तुम्हाला काय असलं तर तक्रार असली तुम्ही सांगा. आम्ही 100% तुमच्या पोलीस हा फक्त तुमच्यासाठीच आहे, आम्ही आरोपीसाठी नाही आहोत.
हा ते आम्हाला माहिती म्हणून तर आम्ही हा
आणि एवढा विश्वास फक्त तुम्ही ठेवला पाहिजे तरच आम्ही ते करू शकतो.
न्याय द्या. ठेवला ठेवला साहेब.
हा येस,
तुम्ही म्हणता ना त्याच्यावर 4-5 दिवस 8 दिवस घ्या, पण आरोप
नाही, 8 दिवस नाही लागणार आजी,
नाही, 4-5
नाही ना.
8 दिवस नाही लागणार.
दिवसात ते म्हणले ना, 4-5 दिवसात, मग 4-5 दिवसात येईल आरोपी.
ते म्हणतात ना, आपण म्हणतो
हा येईल, 100% आणणार का?
अहो 7-8 दिवसांनी महिना होत आला या प्रकरणाला.
हा पण आपला पहिला गुन्हा दाखल नव्हता, ईडी होती, आपण तपासामध्ये तो दाखल केला, तुमच्या म्हणण्याप्रमाणे केला दाखल, काही पुरावे आपण गोळा केले, त्याच्यानंतर अजून ते फॉरेन्सिकचे काही पुरावे त्याला येतील, आरोपी अटक होईल आणि मग कोर्टामध्ये चार्जशीट जाईल.
हा,
ठीक आहे, चला धन्यवाद.
त्यांनी.
सगळे पुरावे देऊन पण हे नाही केलं त्यांनी.
हा थांबतो बोल
आम्हाला वाटलं मोबाईल त्यांच्याकडे जमा केला, गळफास ज्या साडीने घेतली ती साडी पण आम्ही त्यांच्याकडे जमा केली.
ती आम्हाला
पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट त्यांनी काय आले ते आम्हाला तर काही इंग्लिश एवढं वाचता येत नाही. त्यांनी मग आम्हाला वाटलं त्यांनी मोबाईल पुढं ट्रेससाठी काहीतरी दिला असेल, यांनी मोबाईल इथंच ठेवला.
आम्ही अडाणी माणसं काय दखलच घेतली नाही.
त्याच्यानंतर आम्ही परत आलो विचारायला का काय झालं, मोबाईलचा CDR आला का, तर त्यांनी सांगितलं मोबाईलचा CDR फक्त मुलीचाच एका महिन्याचा काढला, बाकीचं काही हेच नाही केलं. आणि तिचाच फक्त तिचे जे मेसेज होते तेच आम्हाला दाखवले, बाकीचं काही दाखवलंच नाही. मग मी त्यांना बोलले का तिच्या मोबाईलमध्ये अजून पण पुरावे असतील ना ते तुम्ही बघा. तर आम्ही गेलो झेरॉक्स काढण्यासाठी, तर पोलिसांचं ते बोलले आम्ही जेव्हा मोबाईल हे करू तेव्हा त्याच्यावर टायमिंग येतो, टायमिंग येतो. मग आम्हाला असं वाटलं की टायमिंग येतो म्हणून यांनी खोलला नसेल. मग ते बोलले ते मोबाईल खोलला तर टायमिंग येतो, आम्ही काय आता सध्या तो बघू शकत नाही. आम्ही गेल्याच्या नंतर यांनी मोबाईल गुपचूप हे केला आणि बघत होते. मग डिलीट करायचं काम चाललं होतं का काय माहीत नाही. नंतर आम्ही ते मोबाईल त्यांच्याकडे जे झेरॉक्स सगळे दिले, ते दिल्याच्या नंतर आम्हाला वाटलं ते काहीतरी तपास करतील, ते तपास करतील म्हणून मग ते आम्हाला बोलले थांबा आम्ही ते पोराचं आणि कोणाला सांगू नका, ही आपल्याकडे जी बातमी आली कोणालाच कळून देऊ नका, म्हणजे पोरगं फरार होईल.
दम
आम्ही विचारलं तुम्ही साहेब आतापर्यंत ताब्यात का नाही घेतला पोरगा? ते बोलले नाही तो हुशार होईल आणि कुठंतरी पळून जाईल म्हणून आम्ही त्याच्यापर्यंत काही नेलं नाही. तुमच्याकडून जे पुरावे आले आम्ही सगळे हे करतो, नंतर तुम्हाला परत बोलून घेऊ, मग नाहीतर 2-3 दिवसांनी घरी येऊ. घरी पण आले नाही. आणि माझ्या नवऱ्याने 2-3 दिवसांनी आम्ही एका कार्यकर्त्याला विचारायला सांगितलं काय झालं तपासाचं, तर हे बोलले का पोरगा फरार झाला, आम्ही तिथं जाऊन आलो. तिथं जाऊन आले, मग यांचं काम आहे ना आम्हाला सांगायचं का आम्ही जाऊन आलो तिथं.
आणि मानावर दम दिला
माझ्या नवऱ्याने फोन केला, बोललं माझा नवरा बोलला त्यांना काय झालं तपासाचं, तर बोलले काय नाही आम्ही जाऊन आलो, पोरगा फरार आहे.
तेव्हा आणि मग
ते बोलले पोरगा फरार कसं काय, आम्हाला तर ते बोलले होते, हे बोलले आम्हाला दोघा नवरा बायकोंना का आम्ही तपास करतोय तुम्ही.
तुम्ही पकडून आणता
आणि जो मेन ज्याच्याकडे आम्ही केस दिली तो बोलतोय आम्हाला मला 20 दिवसासाठी ट्रेनिंगसाठी जायचंय.
ट्रेनिंग
मग त्यांनी कोणाकडे तपासाचं द्यायचं ना, आता 20 दिवस झाले एवढं म्हणजे हे घडून, मग पोराला एकदा तरी त्यांनी ताब्यात घ्यायचं होतं असं आमचं म्हणणं होतं.
ते दखल घेतली आणि दखल घेती नाही, झीट करून लावते.
मुलगी तर आमची गेली, पण एकदम आम्ही विचारतोय सगळं, मग पूर्ण चौकशी.
आम्हाला
मग बोलले नाशिकला मोबाईल द्यावा लागेल. मग आम्ही बोललो नाशिकला देऊन टाका ना मोबाईल, काय असेल ते समक्ष. तिने कोणाला ते पाठवलं, एवढं धडधडीत नाव लिहून हे केले म्हटलं मग दखल घ्यायला पाहिजे ना.
पोलीस दखल घेती नाही.
त्याचं नाव का हाच माझ्या मृत्यूला हा जबाबदार आहे. त्या मुलाचं पूर्ण करण कानडे असं त्याचं नाव आहे, त्या नावाचं डायरेक्ट तिने उल्लेख करून एवढं हे केलं, मग त्याला धरायला पाहिजे ना यांनी.
तुम्ही तू सांग, माझ्या वडिलांना झीट करून लावली
तो कोणाच्या मोबाईलचं सिम कार्ड वापरू, तो वडिलांचं वापरू, आजकाल कोणी कोणाचं सिम कार्ड वापरते कोणाच्या नावाचं, म्हणून काय त्याला फोन करून यांचे डायरेक्ट फोन बिन झाले. आणि आमचा असा संशय पोलिसांनी थोडं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला.
केलाय.
त्याच्यामुळे आम्हाला न्याय तर भेटला पाहिजे आमच्या पोरीला.
न्याय आमच्या पोरी
रोज आमची पोरगी आम्हाला त्या घरात राहू वाटत नाही. आतल्या घरात तिने एवढ्या पिळईला फाशी घेतली म्हटल्यावर आम्ही काहीतरी हे पाहिजे ना.
आम्हालाच आत्महत्या करायची बारी आली.
रोज स्वप्नात येऊन सांगते मला न्याय द्या, न्याय द्या. आता हे करायला पाहिजे थोडं, पोलिसांचं काम आहे ना ते. आता आम्ही धरलं म्हणजे जेव्हा पोलिसांकडे आपण काही देतो कायद्याने होऊ द्या म्हणून वाटतं. आणि काही आईबाप असे आहेत तर ते स्वतः हे करतात, त्यांना पकडतात, मग जे गुन्हेगार आहे त्यांना सोडून देतात नाही. मग यांचं काम आहे ना त्यांनी पटकन जाऊन बरं आम्हाला सांगितलं नाही त्याला का तो फरार होण्याचं जबाबदार फक्त यांनाच माहीत होतं पोलिसांना सगळं. कारण की पुरावे आम्ही कोणत्या नातेवाईकांकडे नाही हे केले, यांना सगळं हे बोलले कोणाला सांगू नका तुम्ही, काय आमच्याकडे पुरावे देते हे कोणा जाऊ नका. आणि आम्हाला आम्ही नंतर मीडियावाले आम्ही बोललो त्यांना, मीडियावाले आम्ही बोलवतो, ते बोलले नाही आम्ही जेव्हा आरोपी पकडू तेव्हा आम्हीच मीडियावाले बोलू. मग यांच्या विश्वास ठेवले, यांनी विश्वासघात करायचा का पोलिसांनी असा?
आणि आता म्हणते कुठे जा
आणि आता कुठं वरून माझ्या नवऱ्याला धमकी द्या तुम्ही मीडियावाले बोलवा नाही तर कुणी बोलवा, आम्ही घाबरती नाही.
साहेब वाले
मग आता काय मागणी आहे तुमची एकंदरीत?
आमची मागणी आहे पोराला किती दिवसात ताब्यात घेणार आहे ती आमची मागणी.
आमच्या एवढंच आम्हाला न्याय पाहिजे, पोराला पकडलं पाहिजे.
आम्हाला एवढंच न्याय पाहिजे आणि त्याच्याकडून आम्हाला त्याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे ना असं आम्हाला वाटते. आमच्या पोरीला त्यांनी एवढं काय टॉर्चर केलं होतं का तिने डायरेक्ट एवढं गळफास कोणाचा जीव एवढा वर आलाय का?
आमची पोर तर गेली. अहो बारीक अज्ञान पोर 15 वर्षाची फाशी घेती नाजूक, एवढा पुरावा देऊन तुम्ही जर आरोपी म्हणतात गेला
16 वर्ष 9 महिन्याचं फक्त तिचं वय होतं, एवढ्या कमी वयात तिने असा निर्णय घेतला ते चुकीचं आहे. पण तिने तिला कोणीतरी टॉर्चर करते म्हणूनच तिने असं केलं ना. कारण की एवढी समजदार, तिच्यावर आमचं सगळं घर डिपेंड होतं.
15 वर्ष
ती पूर्ण एकटी जायची यायची कॉलेजला, कधी वाटलं बसनी येणं जाणं होतं तिचं. माझ्याकडे सुद्धा पुण्याला हे लहान लहान पोरं घेऊन यायची, आम्हाला कधी वाटलं नाही. पण तिने त्याला घाबरून का काय तिने कधी काही सांगितलंच नाही.
काय टोचर करीत
आम्ही एकदा आम्हाला असं वाटलं लईच पोरगी शांत बसती म्हणून विचार, मम्मी काय नाही, मग त्याच्याकडे काय असे पुरावे होते एवढी मुलगीने आत्महत्या केली त्याच्याकडे. मग त्याला ती चौकशी व्हावा आणि त्याला एवढ्या लवकर जेवढ्या लवकरात लवकर व्हावा तेवढे तेवढ्या पकडून आमच्यासमोर त्यांनी करावं आणि त्यांनी सगळे आमच्यासमोर कबुली जबाब द्यावा का मी तुमच्या पोरीला टॉर्चर केलं का काही, तर तिने आत्महत्या केली. आणि त्याला चांगला कलम कोणता असतो तो हे, कारण की पोरीचं वय कमी होतं, याचं वय माहीत नाही आम्हाला. तो 16 वर्ष एवढं याच्यात तिने एवढं पाऊल उचललं म्हणल्यावर मग त्याला पण शिक्षा झालीच पाहिजे ना.
15 वर्षाची पोरगी आहे.
आम्हाला असं वाटतं त्याला शिक्षा कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं वाटतं. त्याला किती दिवसात पकडणारे हे आम्हाला त्यांनी सांगितलं पाहिजे. कारण की महिना 2 महिने झाले का प्रकरण मागं पडतंय, दिली फाईल मागं टाकून त्याला काय अर्थ आहे का? कारण की नवीन जेव्हा काही केस हे ते होते तेव्हाच सगळा तपास झाला पाहिजे ना असं मला वाटतं.
दरम्यान घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारंवार विविध प्रकारचे गुन्हे घडत असून चोरट्यांनी तर सर्वसामान्यांच्या नाकी नऊ आणले. सर्व प्रकारचे अवैध व्यवसाय राजरोस सुरू असून पठार भागात फक्त गुन्हेगारांचेच राज्य आले असल्याची भावना सर्वसामान्यांची झाली आहे. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पद गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून रिक्त असून प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक काम पाहत आहेत आणि या सर्व गोष्टींना लगाम लावण्यास ते सपशेल अपयशी ठरत आहेत.
त्यामुळे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्वतःहून लक्ष घालून खमक्या पोलीस निरीक्षकाची तातडीने नियुक्ती करावी आणि गुन्हेगारांसह अवैध व्यवसाय पठार भागातून कायमचे हद्दपार करावेत, अन्यथा पोलीस प्रशासनावरचा विश्वास उडण्यास वेळ लागणार नाही, अशी दबक्या आवाजात चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.